स्वराज्य मराठी न्यूज, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, मी सागर बळवंत जगताप, स्वराज्य मराठी न्यूज चॅनल संपादक. आज आम्ही भाजी मंडई आष्टा येथे आलेलो आहोत. आज या भाजी मंडईची दुरावस्था बघता आम्ही या स्वराज्य मराठी न्यूज चॅनलतर्फे आढावा घेतलेला आहे. प्रचंड दुर्गंधी, घाणीचं साम्राज्य, गटारीचं पाणी सोडलेलं आहे आणि आत पाहू शकता पार्किंगची व्यवस्था आता आहे. सगळे जनावर आत फिरत आहेत. या आम्ही इथं आज घेतो आहोत याचा आढावा.
आष्टा येथील भाजी मंडईची दुरावस्था झाली आहे. ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरले आहे. स्वच्छतागृहे मोडकळीस आली आहेत. संपूर्ण परिसर दुर्गंधीमय आहे. गटारीमध्ये प्लास्टिकच्या बाटल्या आणि भाजीपाल्यांचा खच भरला आहे. दारुड्यांनी भाजी मंडईचा आसरा घेतला आहे. या साऱ्या प्रकाराने भाजी मंडईचे आरोग्य धोक्यात आले असून नागरिक हैराण झाले आहेत. याकडे नगरपालिका प्रशासनाने तात्काळ लक्ष द्यावे आणि भाजी मंडईमध्ये स्वच्छतेसह विविध सोयी सुविधा उपलब्ध कराव्यात अशी मागणी नागरिकांच्यातून होत आहे. आष्टा येथे साडेतीन ते चार कोटी रुपये खर्च करून भाजी मंडई बांधण्यात आली आहे. वाळवा तालुक्यातील सर्वात मोठी ही भाजी मंडई आहे. या ठिकाणी वाळवा तालुक्यातील विविध गावातून तसेच सांगली जिल्ह्यातील अनेक ठिकाणाहून व्यापारी, शेतकरी भाजी विक्रीसाठी येत असतात. मात्र पालिका प्रशासनाने येथे व्यापाऱ्यांसाठी कसल्याही सुविधा उपलब्ध केल्या नाहीत. पालिका प्रशासनाने स्वच्छतागृह उभारले आहे, मात्र त्याची दुरावस्था झाली असून सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. परिणामी अनेक जण उघड्यावरच मूत्रविसर्जनासाठी बसत आहेत. डुकरांसह अन्य जनावरे राजरोसपणे भाजी मंडई आणि परिसर परिसरात वावर करताना दिसत आहेत. त्यांनी या परिसरात मोठी घाण केली आहे. शिवाय काही नागरिकांनी भाजी मंडईचा वापर वाहने पार्किंगसाठी केला आहे. या सर्व गोष्टीकडे आष्टा पालिका प्रशासनाने पूर्णतः दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे भाजी मंडईत भाजी विक्रीसाठी येणारे व्यापारी, शेतकरी आणि भाजी खरेदीसाठी येणाऱ्या महिला यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पालिका प्रशासनाने भाजी मंडईच्या झालेल्या दुरावस्थेकडे गांभीर्याने पाहावे आणि विविध सोयी सुविधा उपलब्ध कराव्यात अशी मागणी व्यापारी, शेतकरी आणि महिला यांच्यातून होत आहे.
आष्टा नगरपालिकेने गेल्या काही वर्षापूर्वी बांधलेल्या भाजी मंडईची अतिशय दुरावस्था झाली आहे. या ठिकाणी घाणीचे प्रचंड साम्राज्य पसरले आहे. ठिकठिकाणी दुर्गंधी येत आहे आणि भाजी मंडई परिसरात डुकरांचा तसेच अनेक जनावरांचा वावर वाढला आहे. यामुळे याकडे आष्टा पालिका प्रशासनाने लक्ष द्यावे आणि भाजी मंडई सुस्थितीत आणावी अशी मागणी नागरिकांच्यातून होत आहे.
आष्टा नगरपालिकेच्या सत्ताधाऱ्यांच्या अलिबाबाच्या आई चोरांच्या टोळीनं या ठिकाणी हे आमच्या धनगर तलावाची जागा हडप करून पाच कोटीचं भाजी मंडई बांधली. आता तिथं सगळा कारभार हा आंधळ दळतोय, कुत्रपीठ करता आहे. प्रचंड दुर्गंधी, जनावरं, डुकरं, घाणेघाण ही कुठं असेल अख्ख्या हिंदुस्थानात तर ह्या भाजी मंडईत आहे. भाजी मंडई म्हणजे फासपरद्यांचं निवासस्थान झालेलं आहे, गुन्हेगारांचं निवासस्थान झालेलं आहे. या ठिकाणी कोणत्याही सुविधा नाहीत. शौचालय पडलेलं आहे, महिलांच्या शौचालयात पुरुष जातात. सगळ्यात तिथं परमिट रूम, बिअर बार आहेत. सगळ्या दारुड्या लोकांचा तिथं हायदोस असतो. शुक्रवारचा साप्ताहिक बाजार असतो, तेवढी सुद्धा स्वच्छता केली जात नाही. स्वच्छतेच्या नावाने बोंबाच्या बाराखडे आहेत. आमचे मुख्याधिकारी विट्याचे चीफ ऑफिसर असताना देशात क्रमांक तीनची विट्या नगरपालिका स्वच्छता अभियान पहिली आणली. मात्र या ठिकाणी आम्ही शिवसेनेतर्फे त्यांची बदली करून आणली. मात्र इथं स्वच्छता, आरोग्याची सुविधा याच्या बोंबच्या बाराखडे आहेत. सगळा कारभार आंधळ दळते कुत्रपीठ खाता असा आहे. हे प्रशासक आल्यापासून या गावाची वाटोळ झालेली अक्षरशः. नागरी सुविधा नाहीत, स्वच्छता नाहीत. दिवसभर भाजी मंडईच्या लाईटी चालू असतात, दिवसभर लाईटी चालू असतात. यांच्या बापदाद्यांची हे आहे प्रॉपर्टी आहे का? आष्टा नगरपालिकेमध्ये एक चंद्रकांत पाटील होते, आता जवळजवळ अधिकारी आणि कर्मचारी म्हणून डझनभर चंद्रकांत पाटील झालेत. सगळ्या लुटारूंची टोळी झालेली आहे आणि त्यामुळं याकडं कलेक्टर साहेबांनीच आणि प्रांताधिकाऱ्यांनी वैयक्तिक लक्ष घालून एखादी व्हिजिट करावी आणि आमच्या ह्या सामान्य नागरिकांच्या, माता भगिनींच्या, बाजारात बाजारात करणाऱ्या लोकांच्या या अडचणी दूर कराव्यात अशी मी प्रशासनाला जाहीर विनंती करतो.